नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, VyaktiVishesh सत्र म्हटलं की काही विशेष व्यक्तींची कथा आपण जाणून घेत असतो. अशा काही व्यक्ती ज्यांनी इतिहासात स्वतःचं असं स्थान निर्माण केलं आहे, त्यांच्या आयुष्याचा खडतर प्रवास आपल्याला एक प्रेरणा देऊन जातो. मग त्या व्यक्ती साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण अशा सगळ्याच क्षेत्रातल्या असतात. यातलंच एक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक दिग्गज नाव म्हणजे सुशीलकुमार शिंदे. विद्यार्थी मित्रांनो, आज सुशीलकुमार शिंदे यांचा जन्मदिन आहे. ते काही कालावधीसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा होते. तेव्हा आज आपण त्यांच्या खडतर जीवन प्रवासाविषयी जाणून घेऊया आजच्या या VyaktiVishesh सत्रात. विद्यार्थी मित्रांनो, 16 जानेवारी 2003 ते 1 नोव्हेंबर 2004 या कालावधीत सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 2004 ते 2006 या कालखंडात ते आंध्र प्रदेशच्या राज्यपालपदी देखील आरूढ होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात असून मनमोहन सिंग यांच्या मित्रमंडळात असताना ते गृह खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. सुशीलकुमार शिंदे यांनी महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग 9 वेळा अर्थसंकल्प मांडला आहे. सलग 6.5 वर्ष केंद्रीय ऊर्जा मंत्री पदावर राहणारे व लोकसभेच्या नेतेपदी निवड होणारे ते पहिले मराठी नेता होते. विद्यार्थी मित्रांनो, सुशील कुमारांचा जीवन प्रवास अगदी खडतर होता. त्यांच्या या प्रवासाविषयी जाणून घेऊया. सुशीलकुमार शिंदे यांचा जन्म 4 सप्टेंबर 1941 साली महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये झाला. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या घरची परिस्थिती खालावत गेली होती. 8वी उत्तीर्ण झाल्यानंतर सोलापूरच्या न्यायालयात शिरस्तेदाराची नोकरी मिळाली. वकिलांना पुकारायचे ते काम होते. एकीकडे शिरस्तेदारांची नोकरी आणि दुसरीकडे शाळा सुरू होती. हातात 2 पैसे येत असल्याचं समाधान होतं. नोकरी करीत असताना त्यावेळी शाळेत बसवलेल्या नाटकात देखील त्यांनी काम केलेलं.
न्यायालयात 10 वर्ष नोकरी केल्यानंतर तेथे बढती मिळून क्लार्कची जागा मिळाली. 1965मध्ये BAची पदवी हाती घेतल्यानंतर त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि कायद्याच्या अभ्यासासाठी त्यांनी पुणे गाठलं. पुण्यातील लॉ कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना तेथे विद्यार्थी चळवळीत देखील त्यांनी सहभाग घेतला आणि त्याचवेळी त्यांची शरद पवारांशी भेट झाली. काकासाहेब गाडगीळांनीही मदतीचा हात दिला. कायद्याचं शिक्षण आणि विद्यार्थी चळवळ सुरू असतानाच त्यावेळी वर्तमानपत्रात पोलीस उपनिरीक्षक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यांना उपनिरीक्षक म्हणून नोकरी मिळाली आणि तिच्यातूनच मुंबईत CID विभागात नवी नोकरी सुरू झाली. ही नोकरी करत असताना सुशील कुमारांनी LLBचं शिक्षण देखील पूर्ण केलं. मग यानंतर घडत गेली ती त्यांची राजकीय कारकीर्द. त्यांची राजकीय कारकीर्द कशी घडली याविषयी जाणून घेऊया. पोलीस निरीक्षक असल्याने सुशीलकुमार शिंदे यांचा राज्यकर्त्यांशी संबंध यायचा. पुढे मुंबईत एक दिवशी शरद पवारांची दुसऱ्यांदा भेट झाली आणि परिचय वाढला आणि या परिचयाचं रूपांतर झालं मैत्रीमध्ये, अगदी घट्ट मैत्रीमध्ये. राजकारणात प्रवेश करण्याविषयी विचारणा झाली. प्रदेश काँग्रेस कमिटीत कामास सुरुवात करण्याची तयारी दाखवली आणि पुन्हा एकदा त्यांनी पोलीस निरीक्षक पदाचा सुद्धा राजीनामा दिला. पवारांनी पुढे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सुशीलकुमार शिंदे यांना तयार केलं. 6 नोव्हेंबर 1971ला सुशीलकुमार शिंदेंनी नोकरीचा राजीनामा दिला आणि 9 नोव्हेंबरपासून सोशलिस्ट फोरमचा निमंत्रक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 1972मध्ये सोलापूरमधील करमाळा तालुक्यात मतदारसंघातून तिकीट त्यांना मिळणार होतं, मात्र ते ऐनवेळी मिळालं नाही. पुढे या मतदारसंघाचे आमदार ताराप्पा सोनवणे यांचं आकस्मिक निधन झालं. पोटनिवडणूक लागली. शिंदे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि विजय संपादन करून ते 23 एप्रिल 1973 रोजी प्रथमच आमदार झाले. विद्यार्थी मित्रांनो, एक साधारण मनुष्य ते आमदार हा प्रवास अगदीच खडतर होता. विद्यार्थी मित्रांनो, सुशीलकुमार शिंदे यांना बऱ्याचशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यामध्ये त्यांना 5 जानेवारी 1977 रोजी भारतीय जयसेजने देशाच्या 10 लक्षणीय तरुणांमध्ये निवडलं होते. 1978मध्ये मनोहर या साप्ताहिकाने सर्वेक्षणात सर्वात लोकप्रिय मंत्री म्हणून त्यांना दुसरा पर्याय दिला होता. तर 1981मध्ये काँग्रेस पार्टीने त्यांना बसवभूषण पुरस्कार म्हणून आदर्श युवा म्हणून देखील सन्मानित केलं. 1996मध्ये मदर टेरेसांच्या हस्ते त्यांना संसदेच्या सर्वोत्तम सदस्य म्हणून राष्ट्रीय नागरिक पुरस्कार देखील मिळाला होता. याचबरोबर 2003 साली भाई बागल पुरस्कार 2003 सालचा त्यांना देण्यात आला होता. इंडिया टुडे या ठिकाणी त्यांनी तिसरं स्थान पटकावत वाचकांनी त्यांची निवड सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून केली होती.
2005 साली त्यांना ज्येष्ठ पत्रकार अरुण टिकेकर यांच्या हस्ते गुरुवार्या शंकरराव कानिटकर पुरस्कार देण्यात आला होता. तर 2007 साली त्यांना जानेवारीमध्ये फर्स्ट डिलीट ही पदवी DY Patil युनिव्हर्सिटीकडून मिळाली होती. तर 2007 सप्टेंबरमध्येच दुसरी डिलीट पदवी श्रीकृष्ण देवराई विद्यापीठाकडनं आंध्र प्रदेशने दिली होती. यानंतर तिसरी डिलीट ही पदवी त्यांना राजीव गांधी टेक्निकल युनिव्हर्सिटी भोपाळ यांच्याकडनं मिळाली होती. 2009मध्ये त्यांना नवशक्ती टाइम्सने नवशक्ती जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या बालपणाविषयी सांगायचं झाल्यास त्यांचे बालपणीचे दिवस अगदी खडतर होते. 10व्या वर्षी त्यांची शाळा सुटली. बालमजूर म्हणून त्यांनी काम केलं. एका कारखान्यात ते कामगार होते. अगदी दुसऱ्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीत डोक्यावर बत्ती घेऊन ते जात असे. घर संसारासाठी पैसे मिळवण्यासाठी त्यांनी अगदी बुड्ढी के बालसुद्धा विकले आहेत. दिवसभर ते राबायचे आणि शिक्षणाच्या ओढीने ते रात्र शाळेत शिकले. हेच त्यांचं जीवन होतं. शिकण्या वाचून उन्नती नाही हे ओळखून ते कष्टातही शिकत राहिले. तेव्हा मित्रांनो, आज सुशीलकुमार शिंदे यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना जन्मदिवसाच्या रेडिओ MPSC गुरुकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आम्हाला तुमचे सजेशनसुद्धा पाठवू शकता आणि आमचे हे सत्र तुम्ही आमच्या रेडिओ MPSC Guru पॉडकास्टमध्ये सुद्धा ऐकू शकता. त्याकरता तुम्हाला आणि radio MPSC Guru podcast Spotify music app, Anchor FM, radio public किंवा गुगल पॉडकास्टवर सुद्धा अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवनप्रवास जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.